मुंबईतलं सर्वात जुनं तीर्थक्षेत्र अर्थात बाणगंगा तलाव व वाळुकेश्र्वर मंदिर. शिलाहार काळी म्हणजे सुमारे बाराशे ते तेराशे वर्षांपूर्वी येथे अंबरनाथच्या शिवमंदिराप्रमाणे पुरातन दगडी शिवमंदिर बांधलं होतं व बाणगंगेच्या घाटाची निर्मिती केली होती. या परिसराचा थेट संबंध प्रभू श्री रामचंद्रांशी आहे. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात आपण बाणगंगा तलाव, त्याचा नैसर्गिक स्रोत, सोबतच वाळुकेश्र्वर मंदिराचं दर्शन घेणार आहोत. त्याचबरोबर घाटाशी असलेली दोनशे ते अडीचशे वर्ष जुनी काही मंदिरं देखील पाहणार आहोत.
नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतलं महाराष्ट्रातल्या राज्यपालांचं निवासस्थान असणारं राजभवन पाहिलं होतं. तिकडून आता निघून आपण जाणार आहोत बाणगंगा आणि वाळुकेश्वराचं दर्शन घ्यायला. तर या व्हिडिओमध्ये आपली साथ करायला आला आहे मंदार, आणि मंदारला तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आपलं पाहिलं असणार. तर आता मंदारसोबत आपण बाणगंगा आणि वाळुकेश्वर एक्सप्लोअर करूया.
नऊच्या सुमारास राजभवनातून निघून आलेल्याच रस्त्याने चालतोय. चालत काही पावलं आल्यावर एक बोळ दिसली. त्या बोळातून मग बाणगंगेकडे जायला निघालो. पायवाटेच्या दुतर्फा दाटीवाटीने वसलेल्या चाळी आहेत. तिकडून वाट काढत पुढे निघालोय. थोडं पुढे आल्यावर उजव्या बाजूला श्री जबरेश्वर महादेवांचं मंदिर दिसलं. पायऱ्या उतरून आल्यावर बाणगंगेच्या परिसरात आलो. तिकडेच डाव्या हाताला एका पिंपळाच्या झाडाखाली श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर आहे. तिकडे एका कठड्यावर मधोमध काळ्या पाषाणातील शिवपिंड व नागाचं छत्र आहे. शिवपिंडीसमोर नंदी आहे. उजव्या बाजूला गणपतीची मूर्ती आहे, तर डाव्या हाताला शंकरांचा ध्यानस्थ मुखवटा आहे. तिकडून समोर आल्यावर बाणगंगेचा विस्तीर्ण पसरलेला घाट दिसतोय. काही पायऱ्या उतरत घाटाकडे जायला निघालो.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बाणगंगा आणि वाळुकेश्वर मंदिर परिसरात. तुम्ही माझ्यासमोर हा जो परिसर पाहताय हा बाणगंगेच्या तलावाचा विस्तीर्ण परिसर आहे आणि या घाटाच्या चारही बाजूला तुम्ही पाहू शकता खूप सारी पुरातन मंदिरं आहेत.
या परिसरात असलेला गंगेचा घाट व त्या काठाशी असलेल्या पुरातन मंदिरांमुळेच याला मुंबईतला वाराणसी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. घाटाच्या डाव्या बाजूने चालत दुसऱ्या बाजूला जायला निघालोय. सकाळच्या वेळी परिसरात उन्हाची कोवळी किरणं सर्वत्र पसरली आहेत. त्याने वातावरणात प्रसन्नता पसरली आहे. घाटावर इतकी गर्दी नाहीये, शांत वातावरण इथलं आहे.
आता वाळुकेश्वर मंदिरापाशी पोहोचलो. भगवान शंकरांचं दर्शन घेण्याआधी या तलावाच्या नैसर्गिक उगमस्रोताकडे जायला निघालो. उजव्या बाजूने घाटाच्या मधोमध आलो, जिथे याचं उगमस्थान आहे. हा येथील पाण्याचा नैसर्गिक उगमस्रोत. इकडून कायम बारमाही पाणी प्रवाहित होत असतं. शास्त्रज्ञांना सुद्धा अजून याचं संशोधन करता आलं नाहीये. उगमस्थानापासून हे पाणी प्रवाहित होऊन पुढे गोमुखातून या कुंडात जमा होतंय. कुंडात अधेमध्ये शेवाळं आहे. घसरण्याची शक्यता असल्याने सांभाळूनच कुंडात उतरलो. मी त्या पवित्र गंगेमध्ये स्वतःला शुद्ध करून घेतलं. कुंडापासून येणारं पाणी खूपच स्वच्छ व निखळ आहे. हेच पाणी पुढे जाऊन मग या तलावात जातं. हातपाय धुवून मग एक नजर परिसरावर टाकली. विस्तीर्ण पसरलेला बाणगंगेचा घाट नजरेखालून घातला. सोबतच घाटाकाठी वसलेली मंदिरं देखील पाहिली. तलावाकाठी खूप सारी बदकं आहेत. तलावात काही ठिकाणी कचरा, निर्माल्य तसेच बदकांना व माशांना खाद्य घातलेलं पाहायला मिळतंय. तसं न करता या पवित्र जागेचं पावित्र्य राखून तेथे स्वच्छता कायम ठेवायला हवी. या तलावाच्या सर्व बाजूंना खाऱ्या पाण्याचा समुद्र आहे. मग हे नैसर्गिक गोड्या पाण्याचं स्रोत कसं? त्यामागची पौराणिक कथा अशी की जेव्हा दंडकारण्यामधून म्हणजेच आत्ताच्या नाशिक येथून रावणाने सीतेचं अपहरण केलेलं तेव्हा प्रभू श्रीराम सीतेच्या शोधात दक्षिणेकडे निघालेले, तेव्हा ते इथे आलेले व थांबलेले. त्यांना पूजेसाठी शिवलिंग हवं होतं, तेव्हा त्यांनी इथल्या वाळूमधून शिवलिंग तयार केलं. प्रभू श्रीरामांना त्या शिवलिंगावरती अभिषेक करायचा होता, पण अवतीभोवती सगळा समुद्र आणि त्याचं खारं पाणी. मग रामाने बाण घेतला व तो बाण इकडे मारला व तिकडून गोड्या पाण्याचा स्रोत तयार झाला. रामाने बाण मारून येथील कुंडामध्ये गंगा उतरली, म्हणून या तलावाला बाणगंगा हे नाव पडलं. रामाने वाळूचं शिवलिंग तयार केलं म्हणून या मंदिराला वाळुकेश्वर हे नाव पडलं. नंतर त्याचा अपभ्रंश होऊन वाळकेश्वर हे नाव झालं, परंतु वाळुकेश्वर हे त्याचं मूळ नाव. मुंबईतलं सर्वात जुनं मंदिर व तीर्थक्षेत्र म्हणून वाळुकेश्वर व बाणगंगेला ओळखलं जातं. तलावाच्या मधोमध जो खांब दिसतोय त्याला मेरू असं म्हणतात, म्हणजे समुद्र मंथनामध्ये वापरल्या गेलेल्या मेरू पर्वताचं हे प्रतीक. जेव्हा आपण या तलावाभोवती परिक्रमा करतो तेव्हा कैलासाभोवती परिक्रमा करतो व त्याचं पुण्य आपल्याला मिळतं अशी समजूत आहे.
तलावाच्या पाण्यात परिसरातील मंदिरांची तसेच टोलेजंग इमारतींची प्रतिबिंब पडली आहेत. या परिसराचा मुख्य प्रवेश हा दक्षिणेकडील भाग आहे, जिथे दोन मोठ्या दीपमाळ आहेत. आपण तिकडूनच प्रवेश केलेला. मागच्या वर्षी मी जेव्हा नाशिकला गेलेलो तेव्हा पंचवटीमधील वनवासादरम्यानच्या प्रभू श्री राम, लक्ष्मण व सीता यांच्या जागा तसेच सीताहरणाची जागा सुद्धा दाखवलेली. इकडे आल्यावर मला एक क्षण नाशिकच्या गोदाकाठी आल्याचा भास झाला. काठाशी थोडं निवांत बसून मग पुन्हा वाळुकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी निघालो. वाळुकेश्वर मंदिराच्या ठिकाणी पोहोचल्यावर दर्शन घेण्याआधी पुन्हा तलावाकडे निघालो. शिलाहार राजवटीमध्ये जेव्हा वाळुकेश्वराचं मंदिर बांधण्यात आलं तेव्हाच या पायऱ्या देखील बांधण्यात आल्या. पायऱ्या उतरून काठाशी आलो. समोर पूर्व दिशेला आपण राजभवनात असताना सूर्य उगवलेला. सूर्य आता हळूहळू वर येऊ लागलाय. त्या उगवत्या सूर्याला अर्घ्य दिलं व या सृष्टीला अखंड अविरत प्रकाशमान करत असल्याने त्याप्रती कृतज्ञताभाव व्यक्त केला. सूर्याचं तेज पाण्यात पडल्याने पाणी चमकतंय व ते चमकणं माझ्या चेहऱ्यावर सुद्धा पसरलंय. घाटावरून मग आता वाळुकेश्वर मंदिरात दर्शनासाठी निघालो. या घाटावर दशक्रिया विधी तसेच श्राद्धकर्म सुद्धा होतात. बरेच भाविक त्यासाठी घाटावर जमलेत. वाटेत डाव्या बाजूला एका झाडाखाली काही पुरातन दगडी मूर्त्या व खाली काळ्या पाषाणातील दगडी शिवपिंड व नंदी आहे. तिकडून वाळुकेश्वर मंदिर स्पष्ट दिसू लागलं. महादेवांच्या ओढीने मंदिराकडे निघालो. पायऱ्या चढून आल्यावर मुख्य मंदिराच्या कळसाचं दर्शन घेतलं. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारावर वाळुकेश्वर मंदिराचा साईन बोर्ड दिसला. गौड सारस्वत ब्राह्मण टेम्पल ट्रस्टच्या मालकीचं हे मंदिर आहे. रहदारीच्या रस्त्याला लागूनच हे मंदिर आहे. बाहेरून मंदिर पाहून मग मुख्य मंदिरात दर्शनासाठी निघालो. प्रवेश केल्यावर सर्वात आधी एका कठड्यावर मधोमध नंदीचं दर्शन घेतलं. बाहेरूनच त्या पुरातन शिवलिंगाचं सर्वात आधी दर्शन घेतलं.
काही पायऱ्या उतरून मग मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केला. गाभाऱ्यात प्रवेश करून मग शिवलिंगाचं दर्शन घेतलं. मुख्य गाभाऱ्यात मधोमध पुरातन दगडी शिवलिंग आहे. पिंडीवर नागदेवतेचं छत्र आहे. पिंडीभोवती पितळी आवरण बसवलंय. पिंडीवर फुलांची आरास केली आहे. भाविक पिंडीवर जल आणि दुग्धाभिषेक करतायत. शिवपिंडीच्या बाजूला पितळी गणेश मूर्ती आहे, तर त्या बाजूला लक्ष्मी मातेची मूर्ती. बाजूला काचबंद आवरणात गणरायाची संगमरवरी मूर्ती आहे. शिवपिंडी मागे पार्वती मातेची मूर्ती आहे. मुख्य मंदिर परिसर चांगलाच प्रशस्त आहे. दर्शन करून आपण इकडे निवांत बसू शकतो. माझ्या समजुतीप्रमाणे या शिलालेखावर हे मंदिर कधी, कुठे व कसं निर्माण केलंय याची सविस्तर माहिती श्लोक स्वरूपात लिहिली आहे. याचा पहिला श्लोक अत्र शिलाहारान्वय समये द्वादशमेते शते क्रैस्ते, म्हणजेच हे मंदिर शिलाहार राजवटी दरम्यान म्हणजे सुमारे बाराशे ते तेराशे वर्षांपूर्वी बांधलेलं. या शिलालेखात याच्या जीर्णोद्धाराची माहिती दिलेल्याचा संदर्भ आहे. इकडे त्या काळी गौतम ऋषींचा एक आश्रम होता. त्या आश्रमामध्ये आल्यावर प्रभू श्री रामचंद्रांना असा उपदेश दिला गेला की तुम्ही एक स्फटिकाचं लिंग घ्यावं, त्याची पूजा अर्चा करा, त्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. म्हणून प्रभू श्री रामचंद्रांनी लक्ष्मणाला स्फटिकाचं लिंग घेऊन येण्यासाठी काशीला पाठवलं. लक्ष्मणाला यायला वेळ लागला, तोपर्यंत त्यांनी वाळूपासून एक लिंग बनवलं, म्हणून याचं नाव वाळुकेश्वर असं पडलं. हे मंदिर आधी मलबार पॉईंट जवळ म्हणजेच जिकडे आता राजभवन आहे तिकडे होतं. शिलाहार राजवटीच्या वेळी म्हणजेच साधारण अकराव्या बाराव्या शतकात अंबरनाथचं जसं काळ्या पाषाणातलं शिवमंदिर आहे तसंच भव्य दिव्य मंदिर राजभवनाच्या ठिकाणी होतं. परंतु नंतरच्या काळात सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी तोफा लावून ते भव्य मंदिर उद्ध्वस्त केलं. त्याच्यानंतर तेथील भग्नावशेषातील मूर्त्या इथल्याच खूप साऱ्या मंदिरांमध्ये ठेवलेल्या आहेत. मग ब्रिटिश काळात रामाकांती नावाचा मुंबईतला पहिला मर्चंट प्रिन्स, marathi माणूस, त्याने तीनशे वर्षांपूर्वी वाळुकेश्वराचं मंदिर बांधलं. ते मंदिर अतिशय जीर्ण झाल्यानंतर आत्ताच्या मंदिराचा जीर्णोद्धार साधारण पन्नास साठ वर्षांपूर्वी करण्यात आला. रामाकांती हे गौड सारस्वत जातीचे होते व ज्यांनी हे मुख्य मंदिर अकराशे सत्तावीस साली बांधलेलं ते लक्ष्मण प्रभू सुद्धा गौड सारस्वत होते आणि म्हणूनच हे मंदिर गौड सारस्वत ब्राह्मण टेम्पल ट्रस्टच्या मालकीचं आहे. त्याचप्रमाणे भुलेश्वर मंदिर तसेच माहीमचं शीतलादेवी मंदिर देखील गौड सारस्वत टेम्पल ट्रस्टच्या खाली येतं. अंबरनाथचं शिवमंदिर देखील त्याचवेळी शिलाहार राजांच्या कालावधीत बांधलेलं आहे. वाळुकेश्वराचं दर्शन घेऊन परिसरातील इतर मंदिरांचं दर्शन घेण्यासाठी निघालो.
वाळुकेश्वर मंदिराच्या डाव्या बाजूने आलो, जिथे अठराशे बेचाळीस सालचं पुरातन श्री रामेश्वर मंदिर आहे. कोकणातल्या मंदिराबाहेर जशा दीपमाळा असतात तशीच दीपमाळ या मंदिराबाहेर आहे. पुरातन लाकडी वाडा पद्धतीचं हे मंदिर आहे. मुख्य मंदिरात प्रवेश केल्यावर मधोमध भक्कम दगडी नंदी आहे. नंदीसमोरच कासव आहे. पुरातन दगडी प्रवेशद्वारामधून मग मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केला. मुख्य गाभारा खूपच प्रशस्त आहे. मुख्य गाभाऱ्यात मधोमध पुरातन दगडी शिवलिंग आहे. मागे पार्वती मातेची मूर्ती आहे. त्यासमोरच आणखी एक मंदिर आहे जे सहसा कळून येत नाही, ते घरच वाटतं. हे लाकडी पुरातन मंदिर सुद्धा अठराशे बेचाळीस सालचं आहे. त्याचा जीर्णोद्धार दोन हजार आठ साली झाला. गणपती बाप्पांचं हे मंदिर आहे. मुख्य गाभाऱ्यात गणरायाची संगमरवरी मूर्ती आहे. तिकडून मग पुन्हा वाळुकेश्वर मंदिराच्या दिशेने निघालो. वाळुकेश्वर मंदिराच्या उजव्या बाजूने आल्यावर एकोणीसशे तेरा सालचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. मुख्य गाभाऱ्यात काळ्या पाषाणातल्या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. सोबतच श्रीकृष्ण व इतरही देवतांच्या छोट्या पितळी मूर्त्या आहेत. तिकडून मग आता बाणगंगेच्या समोर आलोय. काठाच्या दुसऱ्या बाजूला एकोणीसशे बहात्तर सालचं महालक्ष्मी मंदिर आहे. मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर उजव्या हाताला श्री महालक्ष्मीची प्रसन्न मूर्ती आहे. प्रवेशद्वारासमोरच गणपती व दोन शेंदूर चर्चित मूर्त्या आहेत. त्याखाली शिवपिंड आहे. गाभाऱ्यात महालक्ष्मीची आणखी एक मूर्ती आहे. त्या मंदिराच्या बाजूलाच अडीचशे वर्ष जुनं श्री व्यंकटेश बालाजी मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिर बांधल्यापासून जी मूळ स्थापत्यकला आहे तशीच ती पाहायला मिळते.
त्या लाकडी प्रवेशद्वारामधून प्रशस्त मंदिर आवारात प्रवेश केला. या मंदिराचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे प्रवेशद्वारावर नगारखाना आहे. मंदिर परिसरात प्रवेश केल्यावर मधोमध कोकण शैलीतील दीपमाळ, डाव्या बाजूला विष्णूंचं वाहन गरुड तर उजव्या बाजूला रिद्धी-सिद्धी गणेश आहेत. हा मनुष्यरूपी गरुड सापावर बसलाय, म्हणजेच गरुड साप खातोय. पुणे, फलटण किंवा पश्चिम महाराष्ट्रातील मराठा साम्राज्याची जशी मंदिरं आहेत त्याच धाटणीचं हे मंदिर आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे आदेशानुसार शासकीय विश्वस्त महाराष्ट्र राज्य यांनी मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण करून फेब्रुवारी दोन हजार पाच साली मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. लाकडी नक्षीकाम देखील मराठा स्थापत्य शैलीमधलं अजूनही तसंच्या तसंच आहे. आता प्रशस्त मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केला. गाभाऱ्याबाहेर उजव्या बाजूला गणरायाची उजव्या सोंडेची मूर्ती आहे तर डाव्या बाजूला धनुर्धारी हनुमंताची. मुख्य गाभाऱ्यात मधोमध व्यंकटेश्वर बालाजींची छोटीशी संगमरवरी मूर्ती आहे. उजव्या बाजूला अंबामातेची मूर्ती आहे. डाव्या बाजूला मुरलीधराची छोटीशी मूर्ती व इतरही छोट्या मूर्त्या आहेत. हा श्री व्यंकटेश बालाजी अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असून वसई विरार तसेच नायगाव परिसरातील कोळी बांधवांचं कुलदैवत आहे. गाभाऱ्यातील व्यंकटेश बालाजीची मूर्ती दक्षिण भारतातील गिरी येथून आणलेली आहे. या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे बालाजीचे डोळे उघडे आहेत. तसेच बालाजी हा नेहमी काळ्या पाषाणातील असतो, परंतु ही मूर्ती शुभ्र संगमरवरी आहे. प्रतिवर्षी अश्विन प्रतिपदेला घटस्थापनेला बालाजीच्या उत्सवाला प्रारंभ होऊन अश्विन शुद्ध एकादशीला पालखी सोहळ्याने याची सांगता होते. या मंदिरातून दर्शन घेऊन मग पुन्हा परतीच्या रस्त्याला निघालो. खरं तर या परिसरात आणखी खूप सारी छोटी मोठी मंदिरं आहेत. महादेवांची आणखीही मंदिरं, परशुराम मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, आणखी बरीच मंदिरं, परंतु वेळेअभावी आम्हाला वाटेत जितकी मंदिरं लागली तितकीच कव्हर केली.
तर मित्रांनो, या भागात आपण मुंबईचं वाराणसी म्हणून ओळखलं जाणारा बाणगंगा परिसर पाहिला. त्या बाणगंगेच्या काठाशी खूप सारी पुरातन मंदिर आहेत. त्यातलंच एक माझ्या मागे तुम्ही वाळुकेश्वराचं मंदिर पाहू शकता. तर या भागात आपण त्या बाणगंगा परिसर आणि वाळुकेश्वराचं दर्शन घेतलं आणि त्याचं ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व जाणून घेतलं. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनसुद्धा अवश्य दाबा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.
पुढील भागात आपण गिरगावच्या कांदेवाडी परिसरातील श्री स्वामी समर्थांचा सर्वात जुना मठ पाहणार आहोत.